साधारण असा आपला गुडघा असतो. या गुडघ्याची गादी राहते बरं का, आणि ही एक गादी राहते. आणि याच्यामध्ये काय होतं, असं इडं जर गादी सरकली तर सरकल्यानंतर मागच्या लवणीच्या बाजूने गोळा येत असतो. ही लवणीची बाजू आपली आतली बाजू, हं? आणि ही गादी फाटून अशी कुठेतरी गोळा होती आणि मग चालताना तुमचा जो आवाज येत होता खटखट, तो याच्यामध्ये येत होता. इडली गोळा होऊन अशी जर हे पडली, जर जागेवर जर आली तर मग खटखट आवाज येतो. आणि बऱ्याच लोकांना काय राहतं, तर तुम्हाला ही लिगामेंट होती हे साईडची, काहींना हे साईडचा ठणक राहतो. ही गुडघ्याचा जो हा सांधा आहे दुसरा खाली पायाच्या अंग जातो, इडं बी इडं दुखत असतं, काहींची ही लिगामेंट इडं आणि इथं दुखत असतं. आता बऱ्याच आता तुमचा जो आतल्या बाजून दुखत होता, ही गुडघ्याची आतली बाजू आहे बरोबर, म्हणजे तुमचा हा जो पायाचा हिट होता, इडं जो दुखत होतं त्याला कारण आहे इथलं जो जॉईंट आहे हा लूज झाला की मग दुखायला सुरुवात होतो, म्हणजे ही फाटत, ही लिगामेंट फाटत असते. ठीक आहे. आता आपलं इथं आणि इथं ठणक होता आणि गुडघ्याची गादी सरकलेली होती, ते आता ती जागेवर बसली, त्याच्यामुळे तुमचा ठणक थांबला. आता बऱ्याच यांना तुम्हाला काय होतं, वाटीच्या वरल्या बाजूने ठणक होता आणि ही लिगामेंट फाटते किंवा याच्यावरती ताण येतो, ताण आल्यानंतर इकडं सूज असते गुडघ्याच्या वरून, ही गुडघ्याची वाटी आणि ह्या गुडघ्याच्या खालचा भाग. आता आपण काय करतो, तुमचा उपचार करताना काय केला का हे हा गुडघा इकडं इकडून आणि इकडून इकडूनच्या साईडनं वजन बांधलं आपण आणि इकडून ताणून धरला आणि मग इथं व्हायब्रेशन केलं. त्यावेळेस इथली चकती जी गादी राहते ती जागेवर येऊन सेट झाली आणि मग आता तुमचा ठणक थांबला. पहिले तुम्हाला मांडी घालून बसता यायचं का?
नाही.
बसताच येत नव्हतं. ठीक आहे. आता मांडी घालून बसता यायला लागलं. पहिले खटखट आवाज यायचा ना गुडघा, हा आता मोकळं वाटतंय ना?
हो. हो.
हा, ठीक आहे, काय हरकत नाही.
जिना चालता येत नव्हता मला.
जिना येत.